नमस्कार.
नमस्कार.
हा कुठला मळा आहे?
ही गोंदेवाडी.
गोंदेवाडी.
हा.
कुठल्या वाडीची गोंदेवाडी?
आईनेवाडीची.
बरं, इथे आता काय काय समस्या आहेत?
पाणी नाही आम्हाला.
इथे बाजूला हापसा आहे.
हापसा घेतलाय, त्याला पाणी येत नाही. 7 वाजल्यापासून तो नंबर 9 वाजता नंबर येतोय.
अजून काय अडचणी आहेत?
पाणी नाही, एक तर जनावराची भीती, वाघाची.
बिबटे आहे?
हा, आहे आहे ना.
वन खात्याला कळवलं नाही का?
वन खातं रोज येऊन बघून जाते.
बघून जाते, काय करत नाही?
हा, येते येत बा इथून सावध राम करा. रस्ते केले ते साईड पट्टे भरल्या नाही.
ठेकेदार कोण आहे?
नाही माहिती.
साईड पट्ट्या भरल्या पाहिजे.
हा.
इथे लाईट वगैरे?
लाईट भरली वर इथला खांबळे बंद येते कधी येते पण. हा.
मग तुम्ही पंचायतीला सांगत नाहीत का?
सांगतोय ना, मग सांगतोय.
पंचायत काही लक्ष देत नाही?
लक्ष देत नाही. हा, कोणी लक्ष देत नाही.
किती दिवस झालं पाणी नाही, कोणी एक हांडा भरून आण, कोणी एक हांडा भरून आण.
आजी पुढे या, काय म्हणाले आजी?
लक्ष देते नाही तर कोणी सांगितलं तरी.
कोणाला सांगितलं तुम्ही?
मग याच्यामध्ये ग्रामपंचायत मध्ये.
कोणाला सांगितलं तिथं?
आणि तिथं ते आहेत ते भाऊसाहेब.
अच्छा, भाऊसाहेबांना सांगितलं.
हा.
ते काय ऐकत नाही?
नाही ऐकत. आता हे बल आम्ही दारामधून आमच्याच घरातून काढलेले आहेत, बल सुद्धा नाही इथं.
म्हणजे पहिला खाजगी बल बसवलं.
मग
हे पण तीन समस्या, प्यायला पाणी मिळायला पाहिजे, इथं लाईट लावली पाहिजे, बिबट्याचा प्रश्न सुटला पाहिजे, रस्ता बनवलाय, साईड पट्ट्या भरल्या पाहिजे.
पाहिजे ना. हा. हा.
भरलं पाहिजे.
हा, भरलं पाहिजे.
अजून काय अडचणी?
आता हे हापसा इथं झाला, त्याची गटर हे करून द्यावा, पाणी काढून द्यावा.
त्याला पाणीच नाही म्हणतात काय?
पाणी थोडं पण थोडं कोणत्या साईडकडे भरायला पाहिजे ना, भरायला पाहिजे ना ते पण.
बाई, तू कितीला आहेस? अभ्यास करतोय का? तुला काय पाण्याची गैरसोय आहे का खरंच?
गटरांमुळे टाकलं पाहिजे, गटर काढून दिला पाहिजे साईडच्या.
हे सांगितलं पाहिजे पंचायतीला, प्रशासनाला.
हा.
हा मावशी, तुम्ही पुढे या. चष्म्याला ताई, काय ऑपरेशन झालं का काय?
हा, झाले ना.
तर इकडे ना, जाऊ द्या, चष्मा राहू द्या. काय अडचणी काय काय
हा.
इथल्या अडचणी काय काय?
घरपट्यांना दम नाही काढती बासाहेब.
मार्चेन कुठे आलं नाही का लगेच घरपट्ट्या द्या.
घरपट्टी भरलीच पाहिजे ना पण.
भरायला पाहिजे, पण कामं तरी केली पाहिजे ना.
सगळ्या वेळेत भरतेत ना घरपट्ट्या.
आमची वाटलं दाखवून द्या का कोण घरपट्टी मार्चच्या नंतर भरले म्हणून, त्याच्या आधीच भरते सगळे लोक.
घरपट्टी मागणं त्यांची काही चूक नाही, घरपट्टी भरलीच पाहिजे.
आम्ही देतो ना मग, पण आमचे काम केले पाहिजे ना, समाज आमचे काहीतरी आहेत ते.
कोण इथले सदस्य? ग्रामपंचायत सदस्य कोण इकडचं?
जाधव ना, जयराम जाधव.
मग त्यांना सांगत
नंदा गोंदे.
मग ते जयराम जाधव कोण आहेत, त्यांना तुम्ही बोलत नाही का इथले प्रश्न समस्या?
आता पण प्रत्येक प्रत्येक त्यांना माहित नाही का इथं, ते पण वाटलेच आहेत ना.
इथे ते डाळ घेतली त्या साईडची.
आता त्यांना त्या लाईटी बंद झाल्या, ते सांगितलं तरी ते काढून नाही नेत ते त्यांना. मग ते आम्ही काढून द्यायच्या तेव्हा ते रिपिंगला नेणार का?
नाही, वायरमॅननी व्यवस्था केली पाहिजे ना.
मग त्यांना सांगायला नको का ग्रामपंचायतला?
दिवाबत्ती घेत्या, पानपट्टी घेत्या, मग त्याची कामं करायला नको का? अरे हा, अरे खरं.
खरं सांगायचं दादा, लक्ष देत हो, लक्ष नाही अजिबात.
लक्ष नाही. तुम्ही काय पंचायतीला बदनाम
अहो सांगितलं त्यांना लय वेळा समजून डोळ्याने पाहता
नाही हो.
फक्त इथं येणार, फक्त म्हणणार घरपट्ट्या द्या.
समजून पाहत नाही. हा.
नाही का, घरपट्टी भरली पाहिजे.
घरपट्टी
भरायच पाहिजे, बरोबर आहे.
आम्ही कुठे नाही म्हणतो.
अहो, आम्ही हातावर
घरपट्ट्या थकवणारच नाही येत.
कवा थकवती नाही आम्ही.
आम्हाला स्वप्नील भाऊच मदत करते.
मग
कुठल्या कामाला आवाज दिला ना, कधी ना आला असं नाही, जेव्हा आवाज येईल तेव्हा ते हजर राहणार.
सांगितलं ना स्वप्नील भाऊ म्हणते, त्याला फोन केला का लगेच येतोय तो.
काय पण काम करतात ते.
हा? मग हे घरपट्ट्या घरी न्यायला
स्वप्नील भाऊ कामाचे आणि बाकी बिनकामाचे का?
असं नाही म्हणायचं आम्हाला.
तसं नाही
पण त्याने सगळ्यांनी केलं, सगळे.
सगळ्यांनी केली. एकानेच करून नाही ना जमणार, सगळ्यांनी केली पाहिजेत कामं.
तर तुम्हाला काही सांगायचंय? अजून कोणाच्या काय व्यथा आहेत?
मीरा बोल ना, बोल ना, काय मी काय म्हणते, बोल ना आपण.
बोलायचं काम करायचं.
काय अडचण असेल तर सांगा.
बोलायचं का? बोल ना.
बोला ना, पाण्याचा प्रश्न तेव्हा होता.
प्रश्न आहे आपल्या वाडीत ना, नळ काढून द्यायला पाहिजे ना घरोघर सगळ्यांना ना. आपण रोज हातावर
प्रत्येकाला गरज आहे इकडे इथे.
इकडे पुढे.
काय म्हणता?
आम्ही सगळे मजूरदार आहेत.
पाणी सोय नको का करायला? मी पाण्याची टाकी बांधून मी शोला ठेवले का बांधून ना?
त्याची पाईपलाईन
त्याची पाईपलाईन सुद्धा वाडीत आले नाही. किती वर्ष झाले पाण्याची किती हे?
आहे ना, गोंधळ
2-2, 3-3 वर्ष जर हे चाललं असेल तर काय करणार ना
पाईप टाकून नाही झाले.
नुसती टाकी बांधून दिली, मग त्याला पाणी कधी यायचं ना वाडीला?
उन्हाळ्यात नाही म्हणतात काय फायदा?
मग पाण्याला इकडे तिकडे फिरावं लागत आहे.
आणि त्या
चला, आमदार साहेबांनी हा व्हिडिओ पाहिला तर आमदार साहेबांकडे मागणी काय?
पाण्याची पहिले.
पाण्याची मागणी पहिली आमची, आम्हाला पाणी पाहिजे ना आमच्या वाडीसाठी.
समजा नाही हे पाईपलाईन झाले का नाही?
मग संध्याकाळी आलं ना इकडे पळत तिकडे पळत, इथं शोध तिथं शोध पाणी.
प्रत्येक वर्षी आलं ना.
योजना केली तर बरोबर होईल ना.
मग नळाची योजना व्हायलाच पाहिजे ना आमच्या वाडीला.
कसं घरोघर असलं मग
कुठली वाडी?
गोंदेवाडी.
गोंदेवाडी.
हा.
किती वस्ती आहेत?
तर बरीच उमरा.
100 एक उमरा असेल.
100 125 उमरा असेल.